बोरीगावचा 24 कॅरेट सोनं म्हणजेच ध्रुवीत मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. चांगली कामगिरी आतापर्यंत त्याची राहिली आहे या मॅच मध्ये. ध्रुवीचा हा बॉल इथे मात्र वेग प्रचंड होता, परंतु तिथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात. कव्हर पॉईंट रिजन मधून भरपूर वेगानं क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावत आला आणि इथून का जर का आपण बघितलं तर एक धाव देखील कंप्लीट केली जाते आणि आता या एका धावेच्या मदतीनं टीमच्या स्कोरबोर्ड वरती रन्स आपण बघतोय डबल डिजिट मध्ये 10 रन्स. ध्रुवीच्या स्पेल मधील अजूनही मात्र बॉल शिल्लक आहेत, अर्थातच 2 बॉल. आता हे 2 बॉल ध्रुवीत मात्र कशा रीतीने रिलीज करणार हे देखील आता आपल्याला पाहणं गरजेचं. ध्रुवीत मात्र तयार होतोय, दिशा बदलली आहे. राईट आर्म राऊंड विकेटनं सध्या तो बॉलिंग करण्यासाठी तयार झाला, परंतु इथे मात्र फटका अप्रतिम आहे, पॉइंटच्या डोक्यावर चांगला स्ट्रोक, परंतु इथून मात्र पुन्हा एकदा एकेरीला दुहेरीमध्ये इथून कन्वर्ट केल्या. 2 धावा भरपूर वेगाने कंप्लीट झाल्या आणि आता या 2 धावेच्या मदतीने संघ जाऊन पोहोचला. अर्थातच मोरावे टीमच्या स्कोरबोर्ड वरती रन्स आपण बघतोय 2 गडी बाद 12 धावा. पुन्हा एकदा बॉल तयार ध्रुवीत आपल्या स्पेल मधील शेवटचा बॉल. ओ ओ ध्रुवीचा हा बॉल लेगस्टिकच्या बाहेर, व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. प्रत्येक बॉल हाताळत असताना गंटिंग साऊंड तोंडाद्वारे अगदी आवाज देखील आपल्याला पाहायला मिळतो, त्याला गंटिंग साऊंड असं म्हटलं जातं. यावेळीचा हा बॉल वेग प्रचंड आपल्याला पाहायला मिळाले आणि आता ओव्हर नंबर बघता बघता 2चा खेळ संपलाय आणि 2 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती रन्स आपण बघतोय. अर्थातच 13 धावा टीमच्या स्कोरबोर्ड वरती आपल्याला पाहायला मिळतात. चला प्लीज टीम मीटिंग घेऊ नका, बोरी टीम टीम मीटिंग घेऊ नका. थोडस फास्ट क्रिकेट मित्रांनो आपल्याला खेळावं लागेल, कारण अजूनही मात्र 4 ते 5 मॅचेस आम्हाला कव्हर करायच्या आहेत.
चला यानंतरची होणारी मॅच मरियाई सानपाडा आणि त्यांच्या विरोधामध्ये तुषार स्पोर्ट मुळेखंड. दोन्ही टीमचे कॅप्टन आपण आला असाल तर आपली रिपोर्टिंग आमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. तर मात्र गोलंदाजच्या मोर्चावरती गोलंदाज दीपेश म्हात्रे याला प्राचारित केलं गेलं. षटक क्रमांक मैदानावरतून 2 3 संपलेत, 2 संपलेत. धावफलकावरती धावा आतापर्यंत 13 पाहायला मिळतात. 2 बाद 13 धावा पाहायला मिळतात. पुढील चेंडू पुन्हा एकदा टाकला जाईल. यावेळचा बॉल, चेंडू थांबणार नाहीये. चेंडू साईड स्क्रीनच्या वरतून हा आलाय. एक तडाखेबंद स्ट्रोक 6 धावांसाठी षटकार. डीजे.
आक्रमण केलाय, षटकार आलाय. षटकाराने धावफलकावरती 19 धावा पाहायला मिळत आहेत. काय फटका लगावला गेला, स्ट्रेट डाऊन the ground फटका खेळला, तदनंतर चेंडू सीमा पार गेला, षटकार आला. पाहूयात पुढील चेंडू आता मात्र कशा प्रकारे हाताळला जाईल. धावफलकावरती 19 धावा आहेत आतापर्यंत. इथे मात्र कुठेतरी या षटकामध्ये मोठे फटके मारण्याचा प्रयत्न असेल तो म्हणजे फलंदाजांच्या माध्यमातून. पाहूयात पुढील चेंडू. या वेळचा बॉल आता मात्र स्लोवर वन केला, तदनंतर चेंडू आणि बॅटचा नीट काहीसा संपर्क येत नाहीये. एक धाव आली आहे. एका धावेने धावपटलावरती नजर टाकूयात. धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये प्रथम फलंदाजी करताना मोरावे टीम जाऊन पोहोचली आहे ती म्हणजे 20 या धावसंख्येपर्यंत.
येस, 20 धावा टीमच्या स्कोरबोर्डवरती आपल्याला पाहायला मिळतात. नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका साईडला मरियाई सानपाडा संघाने, एका साईडला तुषार स्पोर्ट्स मुळेखंड हा संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे. या इनिंग ब्रेक मध्ये आपण टॉस देखील करणार आहोत. यावेळीचा फटका प्रतिभा, बॉल हवेत, एलिव्हेशन प्राप्त झालं नाहीये, परंतु इथे मात्र what catch. Catch आवडले असेल तर मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या फिल्डरसाठी.
टाळ्या व्हायला हरकत नाही आहेत. काय अप्रतिम झेल टिपला गेलाय. ज्या विकेटच्या शोधामध्ये ही मात्र बोरी टीम होती आणि तोच विकेट मिळाला. टाळ्या व्हायला का हरकत नाही आहेत. जाऊया डीजे मास्टर कडे, ऐकूयात एक सुमधूर
कॅच ऑफ the day. आजच्या दिवसातील शंतनू सर सर्वाधिक सुंदर झेल म्हणावी लागेल, ज्या प्रकारे तो क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला. किशोरनं मात्र खूप चांगली झेल पकडली. What catch. ही नक्कीच मात्र क्लिप आता 24 लाईव्ह इव्हेंट या इंस्टाग्राम पेज वरती आपल्याला पाहायला मिळेल. ज्या प्रकारे त्यांना मात्र कॅच पकडला, कॅच ऑफ the day आजच्या नाईट, आजच्या दिवसातील मात्र अफलातून झेल मात्र त्या फिल्डरनं पकडली. या पुन्हा एकदा बॉल तयार होतो. पुढचा बॉल इथे बिग हिट करण्याचा प्रयत्न, पंचांकडे अपील, लाऊडली अपील आपल्याला पाहायला मिळाले. यष्ट्यांच्या मधोमध हा बॅटर सापडलाय. LBW leg before विकेटच्या माध्यमातून हा बॅटर इथून मात्र बाद झाला. आणखीन एक धक्का बसला मोरावे या टीमला. Batsman back to the dugout. येऊ द्या डीजे.
मात्र मैदानावरती तू चल मैं आया अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळतो आहे. सलगच्या दोन चेंडूंवरती दोन विकेट्स आल्या आहेत. पाहूयात आता मात्र हॅट्रिक संपादित केली जाईल का? गोलंदाजच्या मोर्चावरती आपण गोलंदाज पाहू शकाल दीपेश याला ऑन हॅट्रिक पाहायला मिळतो आहे. पाहूयात या स्पर्धेतली पहिली हॅट्रिक संपादित केली जाईल का? हॅट्रिक बॉल, यावेळचा बॉल मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला. एक धाव तर आली आहे, दुसरीचा प्रयत्न यावेळी केला जात नाही आहे. एक धाव आली आहे. एका धावेने धावपटलावरती नजर टाकूयात. आतापर्यंत 21 धावा या धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. चेंडू क्रमांक मैदानावरतून 5 संपलेत. शेवटचा बॉल आता मात्र येणं बाकी आहे. कुठेतरी हरवार पद्धतीनं खेळताना पाहायला मिळते आहे ती म्हणजे फलंदाजी करणारी टीम अर्थातच मोरावे ही टीम पाहायला मिळते आहे. पुढील बॉल, यावेळचा बॉल फॉलोथ्रो मध्ये गॅदर करण्याचा प्रयत्न केला, तदनंतर एक धाव येईल. बघता बघता 18 चेंडूंचा खेळ आता मात्र मैदानावरतून संपुष्टात आला. 22 धावा ऑन स्कोर बोर्ड पाहायला मिळतात. तर चला दोन्ही टीमचे कॅप्टन, एका बाजूला तुषार स्पोर्ट मुळेखंड, तदनंतर सानपाडा. सानपाडा टीमचा कॅप्टन उपस्थित आहे. मुळेखंड टीम आपला कॅप्टन निशांत कोहली आपला कॅप्टन आमच्या अतिथी मंचावरती पाठवायचा.
येस, सानपाडा संघ या टॉस देखील आपण करणार आहोत. आज जर आपण बघितलं तर याच सानपाडा गावापासून आमच्या कॉमेंट्रीचा प्रवास सुरू झाला.
सन्माननीय अमित दादा मुंबईकर यांच्या शुभ हस्ते आपण केला जाईल टॉस. एका बाजूला असेल नवी मुंबई विभागातील संघ अर्थातच सानपाडा आणि त्यांच्या विरोधामधील उरण विभागातील संघ अर्थातच तुषार स्पोर्ट मुलेखंडा संघ पाहायला मिळेल. दोन्ही टीम आपण टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे. टॉस केला जाईल. 5 षटकांची मॅच, आजच्या दिवसातली शेवटची मॅच ही पाहायला मिळेल. टॉस केला जाईल. या बॉल यावेळीच्या चेंडूवरती मोठा फटका सजवलाय, मोठा फटका आलाय. 6 धावा ऍड केल्या जातील. ध्रुवित वरती चढवलाय एक मोठा हल्ला बॉल. कमांड.
रोहन दादा म्हात्रे, आपण व्यासपीठाशी रिपोर्टिंग करायचं. रोहन दादा म्हात्रे, बबला दादा, आपण व्यासपीठाशी रिपोर्टिंग करायचं. पुन्हा एकदा बॉलर तयार होतो. यावेळीचा ध्रुवीचा बॉल आणखीन एक अप्रतिम, unstoppable, magnificent, fabulous stroke. Ball सीमा पार, मिळतील धावा 6 आणि येतो आहे षटकार.
टॉस केला जाईल. एका बाजूला तुषार स्पोर्ट मुलेखंड, तदनंतर सानपाडा या दोन टीम दरम्यान टॉस केला जातो आहे. हेड is a call आणि इथे मात्र टॉस उडवला जातो आहे आणि यावेळी टॉस जिंकलाय तो म्हणजे टॉस जिंकलाय तुषार स्पोर्ट मुलेखंड टीमच्या कॅप्टननं. तर आपण पहिला टॉस जिंकलाय, तर आपला प्रथम निर्णय काय असेल?
आमचा प्रथम गोलंदाजी असेल.
प्रथम आपण गोलंदाजी स्वीकारली आहे. आज इथे मात्र संघामध्ये जीवित म्हात्रे नसणार आहेत, रोहन म्हात्रे नसणार आहेत. आपल्यावरती थोडंसं दडपण असेल. कोणत्या गोलंदाजांवरती, कोणत्या फलंदाजांवरती आपण जबाबदारी सोपवाल?
नक्कीच अनिकेत म्हात्रे आमचा चांगला गोलंदाज आहे, त्याच्यावरती आमचे पूर्ण हे असेल.
तर बेस्ट ऑफ लक दोन्ही टीमला देऊयात आणि इथे मात्र जाऊयात पुन्हा एकदा कॉम बॉक्स मध्ये, जिथे मात्र तुषार स्पोर्ट मुलेखंड टीमनं टॉस जिंकलाय. तर हा सामना हॅलो, आपण आपले रिपोर्टिंग पोहोचवायची आहे आणि थेट मैदानावरती जायचं आहे. Over to com box.
Yes, आणखीन एक मोठा ब्लास्ट आपल्याला पाहायला मिळतो आहे. इथे मात्र ध्रुवीत मात्रेवरती हल्ला बोल केला जातो आहे, त्याच्यावरती आक्रमण सुरू केलंय. आणखीन एक लाजवाब स्ट्रोक, चौकार आपल्याला पाहायला मिळणार. या 4 धावेच्या मदतीने आता टीमच्या स्कोरबोर्डवरती रन्स आपण बघतोय 42 धावा, 42 रन्स, 42 धावा टीमच्या स्कोरबोर्डवरती. आतापर्यंत जर आपण बघितलं तर या ओव्हरमध्ये पहिल्या बॉलवर षटकार, दुसऱ्या बॉलवर षटकार, तिसऱ्या बॉलवर चौकार आणि चौथ्या बॉलवरती देखील चौकार आपल्याला पाहायला मिळतो. अक्षरशः मात्र बॅट्समन PRAVIN THAKUR मात्र तुटून पडला. गोलंदाज ध्रुवीत मात्र या गोलंदाजावरती त्याला मात्र टार्गेट केलं. या ओव्हरला मात्र मोठ्या ओव्हरमध्ये आपल्याला दाखल करायचे हाच विचार या बॅटरनं सिद्ध केला असावा. आणखीन एक बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु तिथे मात्र बॅटला ब्रश झाल्यानंतर एक धाव भरपूर वेगाने कंप्लीट झाली आणि आता या एका धावेच्या मदतीने स्ट्राईक रोटेट झाली आहे. स्ट्रायकिंग वरती आता बॅटर झाला आहे नीरज. धावफलकावरती धावा जर आपण बघितल्या तर आतापर्यंत धावा आपल्याला पाहायला मिळतात 43 धावा. सध्या चौथ्या ओव्हर मधील अजूनही मात्र एक बॉल शेष. बॉलर ध्रुवित मात्रे पुन्हा एकदा तयार.
ध्रुवीचा हा बॉल वेग इतका प्रचंड आपल्याला पाहायला मिळाला, परंतु इथे मात्र ऑफस्टिकच्या बाहेर या बॉलची पिचिंग झाली आणि पंचांचा सिग्नल व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती इथून मात्र ऍड केल्या जात आहेत. व्हाईट बॉल अगदी जर आपण बघितलं तर या ओव्हरमध्ये भरपूर मार बसला बॉलरला. यावेळीचा हा बॉल, ही लाईन चांगली आहे, हा टप्पा चांगला आहे. अगदी टप्पा पडल्यानंतर बॉल यष्टी रक्षकाच्या हातामध्ये, डॉट बॉल. आता ओव्हर नंबर 4चा खेळ इथे संपला आणि 4 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर टीमच्या स्कोरबोर्ड वरती रन्स आपण बघतोय. 4 गडी बाद 44 धावा. 44 धावा टीमच्या स्कोरबोर्ड वरती आतापर्यंत आपल्याला पाहावयास मिळतात. अजूनही मात्र 6 बॉल शिल्लक आहेत आणि या 6 बॉल मध्ये आता किती धावा जमवल्या जातील? 6 बॉल अजूनही मात्र शिल्लक आहेत. श्रेयश गावंड सध्या गोलंदाजी मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतात. डेथ ओव्हर मध्ये शेवटचं षटक हाताळण्यासाठी श्रेयश इथे मात्र तयार झाला. अफलातून स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. मुळेखंड गावच्या अस्मितेची, मुळेखंड गावच्या प्रतिष्ठेची, मुळेखंड गावच्या निष्ठेची ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच माजी सरपंच जितेंद्र घरत व सन्माननीय सरपंच अजय म्हात्रे चषक मुळेखंड यांच्या प्रयत्नातून ही स्पर्धा खऱ्या अर्थानं साकारण्यात आली. अफलातून आयोजन, प्रेक्षकांना एंटरटेनमेंट करणारी ही स्पर्धा आपण बघतोय. पुन्हा एकदा बॉलर तयार झाला. यावेळीचा पुढचा बॉल, इथे फटका प्रतिमा. What stroke, so beautiful, so elegant, just looking like a wow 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 wow. षटकाराच्या साह्यानं मोरावे टीमच्या 50 धावा कंप्लीट झाल्यात. कॉंग्रॅच्युलेशन टीम मोरावे. आणखीन एक हाफ ट्रॅकर, या वेळेला देखील फटका प्रतिमा. बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार आल्यानंतर हा चौकार.
काय फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते. बॅट्समन प्रवीण ठाकूर वैयक्तिक जर आपण बघितलं तर 40 धावांवरती सध्या बॅटिंग करतोय. 11 बॉल मध्ये 40. यावेळीचा हाफ ट्रॅकर होता, बिगिट करण्याचा प्रयत्न, एक धाव भरपूर वेगाने कंप्लीट झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे घडतंय काय? दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेला आणि इथून मात्र 2 धावा पूर्ण होत आहेत. चित्त्याच्या चपळा येणं आणि हरणाच्या वेगाने इथून मात्र या 2 धावा कंप्लीट केल्या आणि आता या 2 धावेच्या मदतीने संघ जाऊन पोहोचलाय 56 धावा आणि वैयक्तिक 42 या धावसंख्येवरती सध्या प्रवीण ठाकूर सध्या बॅटिंग करतोय. त्याच्या अर्धशतकासाठी तो 8 धावा दूर आहे. अजूनही मात्र 3 बॉल शेष आहेत. बॉल तयार होतो. यावेळीचा फटका, दे धक्का आणि घे छक्का. काय फटका, बॉल चालला कव्हरच्या डोक्यावरला, बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. 48 वरती बॅटिंग करतोय बॅट्समन प्रवीण ठाकूर. अर्धशतकासाठी 2 धावा तो दूर आहे. यावेळीचा हा बॉल इथे मात्र घडतंय काय? व्हाईट बॉल आणि हा नशिबाचा चौकार म्हणजेच 22च्या रूपाने 4 धावा मिळाल्या. या बॉलवरती एकूण 5 धावा टीमच्या स्कोरबोर्ड वरती कलेक्ट केल्या जातील. टीमच्या स्कोरबोर्ड वरती या 5 धावा कलेक्ट केल्यानंतर आता रन्स आपण बघतोय 67 धावा. अजूनही मात्र या ओव्हरमधील 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे. सध्या 48 वरती बॅटिंग करतोय प्रवीण ठाकूर. पाहूया या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक. इथून मात्र जर आपण बघितलं तर फटका अप्रतिम आहे. एक धाव भरपूर वेगाने कंप्लीट झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक, पहिली हाफ सेंचुरी आपल्याला पाहायला मिळते. नाव आहे प्रवीण ठाकूर. मोरावे गावच्या मातीतून मी जन्माला आलो आणि संघर्ष माझ्या नसा नसात आणि रक्ता रक्तात आहे हे सध्या दाखवतोय. एकदा बॅट उंचवायची प्रवीण ठाकूर, आमचं अभिवादन स्वीकारायचं. What batting, काय खेळ दाखवला. आणि या अर्धशतकासाठी मयूर म्हात्रे यांच्याकडून 1000 रुपये कॅश प्राइज.
मिलिंद मात्र रुपेश ठाकूर यांच्या वतीनं मात्र 2000 रुपयाचा कॅश प्राइज इथे मात्र जमा झालेला आहे. अजूनही मात्र एक बॉल बाकी आहे. पाहूया या एक बॉल वरती आता मोठा स्ट्रोक येतील का? शेवटचा बॉल आहे. यावेळीचा हा बॉल आणखीन एक व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. सीके बॉईज मोरावे यांच्या वतीनं 500, म्हणजेच आतापर्यंत 3500 रुपयाची कमाई या खेळाडूने केली. या अर्धशतक आल्या आपल्या आवडत्या खेळाडूंवरती इथून मात्र पैशाची लयलूट केली जाते. यावेळीचा हा बॉल बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथून मात्र डॉट बॉल आला. आणि रुपेश दादा ठाकूर यांच्या वतीने PRAVIN THAKUR या खेळाडूसाठी तब्बल 5000 रुपयाचा कॅश प्राईज आलेला. एकदा बॅटिंग आवडली असेल PRAVIN THAKURची तर प्रेक्षकांनो जोरदार टाळ्या होऊ द्या. काय बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. आपण स्क्रीन वरती आपण बघतोय PRAVIN THAKUR या खेळाडूला. अगदी जर आपण बघितलं तर या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक ठोकण्याचा बहुमान त्यानं मात्र पटकावला. अफलातून फटकेबाजी, फॅब्युलस स्ट्रोक त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाले आणि या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक बॅट्समन PRAVIN THAKURच्या नावावरती आपल्याला पाहायला मिळाला. खूप चांगला खेळ.
आता मात्र विजयासाठी 30 चेंडू आणि 72 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. या स्पर्धेचा नियम आहे, ज्या टीमची इथे मात्र हायेस्ट स्कोर असेल त्या टीमला इथे मात्र बाय दिली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. 30 चेंडू 72ची.